नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत गोबी मंचुरियन thalipith. मुलांच्या आवडीचे आणि झटपट असे टेस्टी रेसिपी, शिवाय पौष्टिक अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. खूप सोपी आहे, मुलांना पण आवडतील. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक पत्ता गोबी घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा किसणीने किसला तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला गाजर घालायचं आहे किसलेलं. गाजर पण मी इथे किसूनच घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील तुम्ही त्या भाज्या यामध्ये घालू शकता. आता उभा चिरलेला एक कांदा मी इथे घातलेला आहे. कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. आपल्याला हिरवी मिरची आणि लसण याची पेस्ट घालायची आहे. कुटून घातला तरी पण चालेल, पण मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि लसूण. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ आपण घालणार आहोत थोडंसं. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. थोडासा गरम मसाला मी इथे घातलेला आहे, खूप छान टेस्ट येते.
आता मंचुरियन thalipith असल्यामुळे आपल्याला इथे सॉस लागणार आहेत. Soya sauce, tomato sauce, red chilli sauce. Sauce आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण मळायचं नाही आपल्याला, थोडं सैलसरच मळायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता thalipith करून घेऊया. एक पोळपाट घ्यायचा आहे आणि त्यावर असा सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला thalipith थापून घ्यायचं आहे. छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतील त्या आकाराचे तुम्ही thalipith बनवू शकता. थोडेसे पातळ बनवायचे आहेत म्हणजे कुरकुरीत होतात. अशा पद्धतीचे thalipith बनवून तयार आहे. आता तव्यावर टाकायचं आहे. तवा गरम झालेला आहे, आता त्यावर आपण टाकूया. दुसरं पण मी इथे thalipith बनवून ठेवलेलं आहे. साईडने आपल्याला तेल लावायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व thalipith करून घ्यायचे आहेत आणि गरमागरम खायचे आहेत. थंडीमध्ये खूप छान लागतात. खूप झटपट होणारी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला पण खूप आवडेल. मुलांच्या डब्याला पण देऊ शकता तुम्ही किंवा संध्याकाळी पण बनवू शकता.
कुरकुरीत असे thalipith आपले तयार आहेत. thalipith झालेले आहेत, बघू शकता. कुरकुरीत आहेत, पातळ आहेत, त्यामुळे खूप छान लागतात. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.